राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी RDC यांची भेट घेऊन हम दो हमारे बाराह या हिंदी फिल्मवर बंदी आणावी अशी मागणी केली आहे. आजपासून हम दो हमारे बारह या नावाने फिल्म प्रसारित होत आहे. या फिल्ममध्ये, मूवीमध्ये मुस्लिम समाज व इस्लामबाबत अतिशय चुकीचं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. इस्लाम धर्माविरोधामध्ये चुकीचा संदेश देण्याचं काम या फिल्मद्वारे करण्यात येत आहे. विवाहित मुस्लिम महिला यांच्याबाबत चुकीचे उद्गार काढण्यात आलेले आहेत. इस्लाम धर्माबाबत गैरसमज पसरण्याचं काम या फिल्मद्वारे करण्यात येत आहे. यामुळे इतर जाती धर्मामध्ये चुकीचा संदेश जाऊन तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मुस्लिम समाज या फिल्मबाबत नाराज असून त्यांच्या भावनेशी खेळले जात आहे. तरी हम दो हमारे बाराह या फिल्मवर त्वरित बंदी घालावी व महाराष्ट्र शासनाकडे बंदीचा शिफारस करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामार्फत करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजितराजे भोसले, नगरसेवक लल्लूभाई अन्सारी, अमीन शेख, अझर पठाण, समद शेख, शोएब अन्सारी, युसुफ शेख, जावेद बेग, बरकत शहा, जाकीर खान, जाकीर अन्सारी यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हम दो हमारे बारा या नावाचा पिक्चर रिलीज करण्यात आला आहे. या फिल्ममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम धर्माच्या बाबतीत, मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये चुकीचा या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या ठिकाणी मुस्लिम महिलांच्या बाबतीत अनुद्गार काढण्यात आलेले आहे, मुस्लिम महिलांचा अपमान करण्यात आला आहे. तसेच इस्लाम धर्माच्या बाबतीतसुद्धा कुराणचा काही ठिकाणी अर्थ लावून चुकीचा या ठिकाणी मॅसेज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. यामुळे मुस्लिम समाजामध्ये नाराजी आहे. हिंदू मुस्लिमांमध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अल्पसंख्याक आघाडीचे आमचे नगरसेवक यांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि हम दो हमारे बारा या पिक्चरवर तात्काळ बंदी आणावी, धुळे जिल्ह्यामध्ये प्रदर्शित करू नये अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
पूरे महाराष्ट्र में हम दो हमारे बारह एक मूवी रिलीज़ हुई है, जिसमें मुस्लिम समाज के ताल्लुक से जो चुकी की सीन और चुकी की बातमी बताई गई है, हम उसका निषेध करते हैं। और निषेध करने के लिए हम यहाँ जिला अधिकारी साहब से आज मुलाकात करने के लिए आए और इस फिल्म को पूरी तरह से बंदी और पूरी तरह से रोकने के लिए हमने मांगनी की. हमारी मांगनी में आज यहाँ पे हमारे पक्ष के जिला अध्यक्ष रंजीत राजे भोसले साहब, शकील ईसा साहब, लल्लू सेठ साहब, अजहर भाई, अमित भाई और सारे पदाधिकारी, समद भाई, हम सब मौजूद थे। और हमने जिला अधिकारी साहब से मांगनी की कि इस फिल्म में पूरी पूरी पाबंदी आनी चाहिए और ये ऐसी फिल्म आइंदा हमारे देश में, हमारे राज्य में ऐसी फिल्मों पर पाबंदी लगाए जिससे भय दो समाज में भेदभाव और टकराव पैदा हो। इसके लिए हमने मांगी कि अधिकारी साहब ने हमें पूरा आश्वासन दिया है कि हम इस पर कड़े से कड़ा एक्शन लेंगे और इस फिल्म में पाबंदी लगाने के लिए सरकार से बात करें।
पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणारा हम दो हमारे बारा या चित्रपटाच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला आलो. त्या चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाबद्दल व मुस्लिम परंपरेबद्दल चुकीची माहिती प्रसारित करण्यात आलेली आहे. त्या माहितीवरून दुसराही मेसेज जाऊ शकतो की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. चुकीची माहिती जर हिंदू समाजात गेली तर त्यांना या गोष्टीचं पूर्ण नॉलेज नसल्यामुळे ते वेगळा अर्थ काढू शकता व त्या अनुषंगाने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. तरी आमची जिल्हाधिकारी साहेबांना ही विनंती आहे की हा पिक्चर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदी आणावी, याच्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.